पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरची हत्या झाली, त्यानंतर आक्रमक निदर्शनं केली गेली. ममता बॅनर्जींच्या राजीनाम्यासाठी नबान्ना अभियान बंगालमध्ये राबवले गेले. मोठ्या प्रमाणात आंदोलक रस्त्यावर उतरले. दरम्यान पोलिसांकडून आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला जातोय. कर्नाटकात जमीन वाटपाच्या मुद्द्यावरून भाजपानं पुन्हा एकदा काँग्रेसला कोंडीत पकडले. यावेळेस काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या कुटुंबाला लक्ष्य केले गेले. कर्नाटक जमीन वाटप मुद्द्यावरून भाजपानं आरोप केला, मात्र प्रियांक खरगे यांनी भाजपाचे आरोप फेटाळले. शिरोळ विधानसभा जागा आम्ही नेहमीप्रमाणे लढवणारच असं राजू शेट्टी यांनी विधान केले. उमेदवार कोण याबाबत आम्ही सर्वजण चर्चा करणार. त्यापूर्वी आम्ही महाराष्ट्र परिवर्तन आघाडी निर्माण केली आहे. त्या माध्यमातून काही छोट्या मोठ्या पक्षांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलाय. त्या आघाडीच्या माध्यमातून आम्हाला शिरोळच्या जागेचा आग्रह आहे आणि ती आम्ही जागा लढवणार असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. महाराष्ट्र सरकार हे कमिशनखोर आहे. महाराजांचा अपमान करणारे हे सरकार आहे. हे सरकार छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करायला आलेलं कमिशनखोर सरकार आहे. दोनशे छत्तीस कोटी रुपये मूर्तींसाठी आणि पाच कोटी सौंदर्यीकरणासाठी वापरले तरी पुतळा पडला, इतकं भ्रष्टाचारी हे सरकार आहे असं नाना पटोले यांनी विधान करत राज्य सरकारवर टीका केली आहे. आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे असं सुद्धा राज ठाकरे यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराज आमचे सर्वांचे आराध्य दैवत आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा मालवणमध्ये खाली आला ही दुःखद घटना आहे, मात्र त्यावर राजकारण सुरू आहे ते अधिक वेदनादायक आहे. शिवाजी महाराजांचा जो मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधी व्हायरल करणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आता विदर्भ आणि मराठवाड्यात असणाऱ्या अजित पवारांची जनसन्मान यात्रा बुधवारपासून सुरू होणार आहे. लातूरमधून यात्रेला सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस ऑगस्टला जनसन्मान यात्रा लातूरमध्ये असेल. या यात्रेचा दुसरा टप्पा हा सुरू होतोय. एकोणतीस ऑगस्टला बीड जिल्ह्यात जनसन्मान यात्रा दाखल होईल.
गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या गोरठा येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणल्याबद्दल या ठिकाणच्या महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेत. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना राखी बंधन रक्षाबंधनाचा कार्यक्रम यावेळेस आयोजित करून लाडक्या बहिणींसाठी सरकारनं चांगली योजना आणली, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार या ठिकाणच्या महिलांनी व्यक्त केलेत. यावेळेस मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष या कार्यक्रमाला उपस्थित होते. विधानसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची तयारी सुरू आहे. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले गेलेत. अनिल देशमुखांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. गोंदिया या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. यावेळेस अनिल देशमुखांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. अनिल देशमुख यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रावर दावा केलाय. गोंदिया जिल्हा दौऱ्यावर असताना सडक अर्जुनी येथे वॉर रूमचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते पार पडलं. इथे सध्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. लोकप्रतिनिधी कोणत्याही गटात गेले तरी मतदार आमच्यासोबत आहेत असं अनिल देशमुख यांनी म्हटलं. त्यामुळे आम्ही मोरगाव अर्जुनी विधानसभेची निवडणूक लढवणार असं सुद्धा त्यांनी विधान केलंय. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन लवकरच भाजपामध्ये सामील होणार आहेत. येत्या आठवड्यात सोरेन अधिकृतरित्या भाजपामध्ये सामील होतील. सोरेन यांनी भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. त्यानंतर हा निर्णय घेतला आहे. तीस ऑगस्टला चंपाई सोरेन यांच्यासोबत झारखंड मुक्ती मोर्चाचे अनेक नेते तसंच कार्यकर्ते सुद्धा भाजपामध्ये सामील होतील असं सांगितलं जात आहे. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे ओबीसी मेळाव्यात राजकीय वक्तव्य करून स्थानिक आमदार, खासदार आणि राजकीय प्रतिनिधींवर टीका केली होती. याला पाडा त्याला निवडून द्या असं वक्तव्य केलं होतं. त्यावर डॉक्टर राहुल घुले यांनी हाके आणि जरांगे यांनी आंदोलन करावं, राजकीय भाष्य करू नये असं म्हणत दोघांवरही टीका केली आहे. राज्यातील या नेत्यांनी देशाची अस्मिता असलेल्या शिवरायांच्या पुतळ्यास सुद्धा भ्रष्टाचार केला असं कपिल ढोके यांनी विधान केलंय. मोदींच्या हस्ते अनावरण केलेल्या मालवण येथील शिवरायांचा पुतळा फक्त आठ महिन्यांमध्ये कोसळला. या सरकारनं शिवपुतळ्याच्या बांधकामामध्ये तरी टक्केवारी न घेता कामाचा दर्जा राखायला पाहिजे होता असं सुद्धा ढोके यांनी म्हणत सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे.